Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. शिवसेना ही सातत्यानं महिलांच्या सक्षमीकरण आणि सुरक्षिततेसाठी काम करत आली आहे. सध्या शिवसेनेचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या रूपानं असल्यानं महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहे, असं प्रतिपादन शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलंय. शिवसेनेचे 2 दिवसाचे महाअधिवेशन कोल्हापूर येथे संपन्न होत आहे. त्यावेळी त्या महिला आणि युवा सक्षमीकरण या विषयावर बोलत होत्या. यावेळी शिवसेना मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सर्व मंत्री, शिवसेना नेते, उपनेते, युवासेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर गोरे पुढे म्हणाल्या की मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार हे महिलांसाठी काम करणारं सरकार आहे. महिलांना बसमध्ये अर्ध तिकीट, उच्च शिक्षणात मुलींना मोफत शिक्षण, नवीन उद्योग उभारण्यासाठी महिलांना सवलत, महिला बचत गट यांना विविध योजनांच्या मार्फत मदत उपलब्ध करून त्यांना सक्षमीकरण करणं, सातत्यानं महिलांना न्याय मिळवण्याचं काम होताना दिसतंय. मुख्यमंत्री शिंदे हे कोणत्याही कामाला नकार देत नाहीत. पांढरे रेशन कार्ड धारक महिलांना देखील आनंदाचा शिधा देण्यासाठी सूचना शासकीय अधिकाऱ्यांना दिला असल्याची आठवण डॉक्टर गोरे यांनी करून दिली. त्यामुळे शिंदे हे खरे लोकांसाठी काम करणारे नेते असून हिंदू हृदय सम्राट यांचे खरे वारसदार असल्याचं देखील डॉक्टर गोरे यांनी सांगितले. या अधिवेशनातून महिलांनी जात असताना 5 कलमी कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यात राबवण्याचं काम सुरू करावं. या 5 कलमी कार्यक्रम हा महिलांची आणि अल्पवयीन मुलींची सुरक्षितता, आरोग्य सुरक्षितता, डीप क्लीन शहर, राष्ट्रहिताच्या मुद्द्यांवर स्थानिक नागरिक, कार्यकर्त्या, पदाधिकारी यांच्यासोबत प्रत्यक्ष संवाद यावर काम करण्यासाठी वचनबद्ध होऊन येथून जायचं आहे, असं डॉक्टर गोरे यांनी सांगितलंय. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.